संसाराचे दुःख कशावर अवलंबून आहे हे देव सांगतात अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे एकोणावीस. देव म्हणतायत, मूळ नाशासी जीविता कनक आणि योषिता, जव जव यांची आसक्तता तव तव चढता भवरोगू. भवरोगू म्हणजे संसाराचं दुःख. आणि हे देव म्हणतात की वाढत जातं. कशाने वाढत जातं? तर या दोन गोष्टींनी. कोणत्या दोन गोष्टी? कनक आणि कांता, म्हणजे द्रव्याचा लोभ आणि पत्नीचा म्हणजेच कांता म्हणजे शरीराचा लोभ. अशा दोन गोष्टींमुळं शरीराची वासना आणि पैशाची वासना या दोन गोष्टींमुळे या जीवाला अनेक प्रकारचं दुःख भोगावं लागतं. म्हणून ह्यांची आसक्ती जसजशी वाढत जाईल तसतसं संसारातलं दुःख वाढत जाईल हे देव या ठिकाणी स्पष्टपणे सांगत आहे. म्हणून देव म्हणतात, आचारावे सत्कर्म संग्रहावा शुद्ध धर्म, हेची नेनोनिया वर्म धनकामे अधम नाशती. म्हणजे सत्कर्म आचरण करावे व शुद्ध धर्माचं संग्रह करावा असं देव या ठिकाणी सांगत आहे. आणि हे न समजल्यामुळे धनाच्या लालसेने आणि शरीराच्या वासनेने लोक नाश पावतात असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून कर्म चांगले असले पाहिजे, सत्कर्म करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून चांगल्या लोकांची संगत धरली तर आपल्याला सत्कर्म करण्याची बुद्धी येते. म्हणून जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे, करू नका काही संत संग धरा. म्हणून संतांची संगत, सज्जनांची संगत ही जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे.